महाविहार मुक्ती आंदोलनाचे पडसाद संपूर्ण भारतवर्षामध्ये पडत आहेत. या आंदोलनाला मोठा प्रतिसाद भेटत आहे. महाबोधी महाविहारच्या मुक्ती आंदोलनासाठी 25 मार्च रोजी नांदेडमध्ये भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी प्रशासनातर्फे निवेदन स्वीकारले. यावेळी प्रामुख्याने भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, युवा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होता. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या दुःखाला नष्ट करण्यासाठी जिथं बोधिवृक्ष आहे, त्या बोधिवृक्षाखाली त्यांनी बसून एक अधिष्ठान केलं होतं की या जगामध्ये जे दुःख आहे त्याचा शोध लावण्यासाठी मी जे आता अधिष्ठान घेत आहे त्याला वज्र म्हणजे आसन म्हणतात किंवा अधिष्ठान म्हणतात. ते वज्र अधिष्ठान घेतलं त्यांनी की सूर्य कदाचित पृथ्वीवर पडेल, या गोष्टी त्याच्यामध्ये सामावलेल्या आहेत. जगाला शांतीचा उपदेश त्यांनी केलेला आहे. आज संपूर्ण विश्व म्हणजे एक मुखाने बोलत आहे की जगाला युद्ध दिशा ठरवण्याचं देत आहोत. म्हणजे अजून फक्त आमचे
संपूर्ण स्वतंत्रपणे बौद्धांच्या कडे सोपवावं या मागणीचं देशातच आंदोलन चालू आहे. या प्रश्नाच्या संदर्भात बिहारच्या असेंब्लीमध्ये चर्चा चालू आहे, पार्लमेंटमध्ये चर्चा चालू आहे. नांदेडमध्येही सर्व समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक सहयोगनगर येथे झाली. भिक्षू संघही त्याला उपस्थित होता आणि सर्वांच्या मतीने 25 तारखेला तर त्या मोर्चाच्या संदर्भात आपण परवानगी देऊ नये.
उपस्थित सगळे इकडे पहा.
मागे संपादक कटायले भाऊचे.
विहाराच्या बाबतीमध्ये 25 तारखेला महामोर्चाचं नियोजन केलेलं आहे. सर्व उपासक उपासिकांना सूचना आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या महामोर्चामध्ये उपस्थित राहून हा इतिहास घडवावा, असे या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो.
विषय होता.
महाबोधी महाविहार बोधगया या अनेक वर्षापासून बौद्धांचा लढा, विश्वभरातल्या बौद्धांचा, बौद्ध भिक्खूंचा लढा चालू असतानाही अनागारिक धर्मपालापासून आतापर्यंत जे घुसखोरी केलेले, जे काही त्या ठिकाणावर ब्राह्मण गुंडे घुसलेले आहेत, त्यांच्या ताब्यामधून बौद्धांच्या ताब्यामध्ये ते महाविहार बुद्धगया हे आजतागायत आलेलं नाही, जे समस्त विश्वभरातल्या बौद्धांचं एक श्रद्धेचं स्थान आहे, ज्या ठिकाणावर बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाला ज्ञानाची प्राप्ती झाली, त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं आणि विश्वभरातील लोकांना त्यांनी दुःखमुक्तीचा उपदेश केलेला आहे, दुःखमुक्तीची साधना शिकवलेली आहे. त्यामुळे ते विश्वभरातील बौद्धांचं एक श्रद्धेचं स्थान आहे. ते बौद्ध भिक्खूंच्या, बौद्धांच्या ताब्यात असावं आणि जे काही बुद्धगया महाविहारासाठी बुद्धगयेमध्ये आंदोलन बौद्ध भिक्षूंकडून शांततेमध्ये चालू आहे, त्या ठिकाणावर त्याला एक सपोर्ट, त्याला एक पाठिंबा म्हणजे नांदेड जिल्ह्यातून मिळावा, बौद्ध भिक्षूंना ताकद बळ मिळावं, याच्यासाठी दिनांक 25 मार्च 2025 रोजी किमान 2 लाख लोकांचा महामोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकून त्या ठिकाणावर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल. जे निवेदन राज्यपाल असेल, राष्ट्रपती असतील, केंद्र सरकार असेल यांना किंवा बिहार राज्य सरकार असेल यांना ते निवेदन आम्ही नांदेड जिल्ह्यातून पाठवणार आहोत. अगदी शांततेमध्ये महामोर्चा संपन्न होईल. समस्त नांदेड जिल्ह्यातील भिक्खू संघ असेल, बाहेरील भिक्खू संघही असेल, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी समाजातील सर्व संघटना, आंबेडकरी नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने हा महामोर्चा दिनांक 25 मार्च 2025 रोजी नवीन मोंढा कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानातून हा थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे महात्मा फुले मार्ग, नियोजित तथागत भगवान बुद्धाची जागा, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. याच्यासाठी लाखोच्या संख्येनं समस्त आंबेडकरी समाजाने, बौद्ध समाजाने या मोर्चामध्ये, महामोर्चामध्ये सहभाग नोंदवावा.